श्रावण महिन्याला महादेवाच्या मंदिरात जाताना मग ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
श्रावण महिन्यात महादेवांना अर्पण करा या 10 पवित्र गोष्टी. भोलेनाथाच्या कृपेनं पूर्ण होतील सर्व मनोकामना. पहिली गोष्ट, बेलपत्र, महादेवांचं सर्वात प्रिय पान, त्रिदोषांचं शमन करणारं. दुसरी गोष्ट, गंगाजल, पवित्रतेचं प्रतीक, पाप नाहीशी करणारं. तिसरी गोष्ट, दूध, थंडता देणारं, मनाला शांती मिळवून देणारं. चौथी गोष्ट, दही, आरोग्यासाठी शिवलिंगावर अर्पण केलं जातं. पाचवी गोष्ट, तूप, शुभतेचं प्रतीक, तेज आणि समृद्धी वाढवणारं. सहावी गोष्ट, मध, मधुर वाणी आणि आकर्षणासाठी. सातवी गोष्ट, साखर, गोडवा आणि सौख्य देणारी. आठवी गोष्ट, भस्म, आत्मशुद्धीचं प्रतीक, शरीर आणि मनाची शुद्धी. नववी गोष्ट, धतुरा आणि आकड्याचं फूल, मनोकामना पूर्ण करणारं. दहावी गोष्ट, ओम नमः शिवाय, फक्त मंत्र जप करा आणि शिव स्वतः प्रसन्न होतील. श्रद्धा, भक्ती आणि निस्वार्थ भावे अर्पण करा. या श्रावणात महादेव तुमच्यावर नक्की कृपा करतील.
व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.